कधीकधी साधीशी गोष्टही आपल्याला किती मोठा आनंद देऊन जाते, असाच हा सुंदर अनुभव आहे. तर मी तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही ठरवलं होतं की बाहेर जेवायला जायचं. घरातून निघालो, पण रस्त्यावर गाड्यांची रांग लागलेली. हलकासा पाऊस सुरू झाला होता आणि गाड्यांच्या लाईट्समुळे चमकणारे थेंब त्या क्षणाला एक वेगळंच सौंदर्य होतं. थोड्या वेळानेच आम्ही हॉटेलला पोहोचलो होतो. हे बघा, आता हॉटेलला पोहोचलेलो आहे. आता पोहोचलोच होतो आम्ही हॉटेलमध्ये आणि आतलं जे काही वातावरण होतं बघून मन अगदी असं प्रसन्न झाल्यासारखं वाटत होतं. अतिशय छान हॉटेल आहे हे. आम्ही इथं आता दुसऱ्यांदा आलो होतो, याच्या आधी एकदा आलो होतो. तर बघू शकता, छान असं हॉटेल आहे, मस्त बघू शकता तुम्ही. आणि अतिशय स्वच्छता आणि सुंदर असं हे हॉटेल आहे. तर चला, तर आम्ही मग आता मेनू ठरवत होतो काय घ्यायचं. सगळ्यांनाच काही ना काही वेगळं खायचं होतं. शेवटी आम्ही ठरवलं की जयपुरी डिश घेऊया, जी खूप खास होती. आणि मुलांना खायचा होता डोसा, तर मुलांसाठी डोसा घेतला आणि थोडा तिखटपणा यावा म्हणून schezwan rice ऑर्डर केलेला. तर ऑर्डर येते तोपर्यंत मी तुम्हाला हॉटेल दाखवून घेते. हे शेवटी आम्ही ह्या टेबलावर बसलो आणि त्यानंतर मुलांचा डोसा आलेला होता, तर तो त्यांनी छान असा एन्जॉय केला, त्यांना आवडला होता अतिशय आणि टेस्ट पण होती, छान लागत होता. त्यानंतर आम्ही जे काही ऑर्डर केलं होतं ते आलं होतं जयपुरी स्टाईल व्हेज सब्जी आणि butter nan सांगितले होते आणि schezwan rice. तर असं काही हे आलेलं होतं. तर मग आम्ही जेवण करून घेतो आता. जेवण टेबलावर आले आणि त्याचा सुगंधच जणू पोटाला भूक लावणारा होता. जयपुरी डिशमध्ये मसाल्यांचा झणझणीतपणा तरीही संतुलित असा स्वाद होता. डोसा खरपूस आणि कुरकुरीत, सोबत सांबर चटणीची अप्रतिम जोड आणि schezwan rice तर अगदी झक्कास होता. जेवण फक्त पोटभर नव्हतं तर मनभरही होतं. सगळ्यांनी मिळून गप्पा मारत हसत खेळत जेवण केलं आणि बाहेर आलो. मग पाऊस हळूहळू थांबायचं नाव घेत नव्हता आणि आत आम्ही गरमागरम जेवणाचा प्रत्येक घास आनंदाने घेत होतो. त्यानंतर मग आम्ही आता निघलो होतोच. थोड्या गप्पा वगैरे मारल्या आणि बाहेर निघलो. प्रत्येक क्षण अगदी आठवणीत साठवणारा असाच होता. मग हळूहळू आता पोचतच आहोत घरी. गाडीतून परतताना, बाईकवरती येताना पावसाचे थेंब, बाहेरच्या लाईटची चमक आणि मनातील समाधानाचा आनंद, हे सगळं खरंच सिनेमॅटिक वाटत होतं. कधी कधी वाटतं आयुष्यात सुख खूप मोठ्या गोष्टींमध्ये नसतं, तर अशा छोट्या छोट्या क्षणांमध्ये असतं.
तर हा होता माझा छोटासा पण खूप सुंदर असा अनुभव. एक साधं जेवण, थोडासा पाऊस आणि एकत्र घालवलेला वेळ, यापेक्षा छान दिवस अजून काय असू शकेल? सुख म्हणजे नक्की काय? तर सुख म्हणजे नक्कीच आपल्या माणसांसोबत वेळ घालवणं. तर असाच होता काहीतरी हा दिवस माझा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूयात पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू शकता, आता घरामध्ये पोचलोच आहोत आम्ही. चला, तोपर्यंत सर्वांना बाय. जय श्रीकृष्ण.